कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करून कसलाही पश्चाताप न झालेले आमदार संजय गायकवाड यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कॅन्टीन केसरी किताब देऊन उपरोधिक सत्कार करण्यात आला.
मुंबई विधान भवनाच्या आवारातील कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करून कसलाही पश्चाताप न झालेले आमदार संजय गायकवाड यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कॅन्टीन केसरी किताब देऊन उपरोधिक सत्कार करण्यात आला. हे आंदोलन शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. या प्रसंगी शिवसैनिकांनी संजय गायकवाड यांचं विडंबन असलेलं पोस्टर फडकावलं. विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहारात जेव्हा अळ्या निघतात, किडे निघतात, त्यावेळी संजय गायकवाड यांना का राग येत नाही किंवा ते संबंधित मंत्र्याला का मारत नाहीत, असा प्रश्न शिवसैनिकांनी विचारला. या प्रसंगी शिवसैनिकांनी आमदार संजय गायकवाड यांच्या निषेधाच्या घोषणा देऊन परिसर दुमदुमून टाकला.
50 खोके, 50 खोके, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, जय भवानी. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्या संजय गायकवाडचा कुणाचं? मान्य उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
संजय गायकवाड गेल्या अनेक वर्षापासून, पण पूर्वी त्याचा जन्म ठाकरे ब्रँडमुळे झाला. ज्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे 3 वेळा आमदार केलं, परंतु हा बडवा खाल्लेल्या ताटात विष्ठा टाकला आणि मिंदे गटात जाऊन 50 खोक्याला विकला गेला. ह्या माणसांनी स्वतःच्या नाश्त्याच्या तुकड्यासाठी, नाश्ता खराब होता म्हणून कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली, पण ह्या बडव्याला माहीत नव्हतं तो गरीब कर्मचारी आहे, तो जगण्यासाठी आपल्या इथं महाराष्ट्रात आलेल्या माणसाला मारहाण करतो. आणि पोलीससुद्धा, ज्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांनीसुद्धा त्याच्यावर गुन्हा नोंद केला नाही. गुन्हा नोंद केला अदखलपात्र, म्हणजे त्या गुन्ह्याला काय अर्थ नाही. परंतु ह्या माणसाने छत्रपती संभाजी महाराजांचीसुद्धा बदनामी केली, महाराष्ट्राची बदनाम केली, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर एकेरी बोलण्याची भाषा केली. परंतु ह्या बडव्याला या सोलापूर शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतोच आहे. परंतु त्याला कॅन्टीन केसरी ही बहुमान आम्ही दिलेला आहे. कॅन्टीन केसरी म्हणजे जो चड्डी बनियन गँग, जो मुंबईमध्ये चड्डी बनियन गँग आहे, जे मोबाईल चोरणारे आहेत, पैसे चोरणारे, गाड्यात.
विधान भवनाच्या आवारात असलेल्या कॅन्टीनमध्ये जेवण निकृष्ट दर्जाचं होतं म्हणून संजय गायकवाडने टॉवेल बनियनवर जाऊन मारामारी केली, त्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली.
याचा गुन्हा अदखलपात्र म्हणून दाखल झालेला आहे. आम्हाला वाटतं की त्याला खरं खरं तर मृत्यूस कारणीभूत ठरेल अशा पद्धतीने मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल व्हायचा होता. आणि दुसरी बाब अशी की रोज पेपरमध्ये बातम्या येतात की जे विद्यार्थ्यांना पोषण आहार वाटला जातो त्या आहारामध्ये आळ्या येतात, किडे येतात, सडलेलं धान्य असतंय. त्या ठिकाणी संजय गायकवाडला राग येत नाही. ही महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे आणि अशा आमदाराला राज्यपालांनी बडतर्फ करावं अशी मागणी शिवसेना आज करत आहे.
या प्रसंगी शहर संघटक सुरेश जगताप, जिल्हा उपप्रमुख दत्ता गणेशकर, महानगर प्रमुख दत्ता माने, संताजी भोळे, विधानसभा प्रमुख शशी बिराजदार, विधानसभा संघटक बाळासाहेब गायकवाड, विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख लहू गायकवाड, शहर उपप्रमुख बंटी बेळमकर, उज्ज्वल दीक्षित, चंद्रकांत मानवी, दीपक दळवी, जर्गीस मुल्ला, आबा सावंत, दत्ता खलाटे, राहुल परदेशी, मारुती खानापुरे, सूरज दीक्षित, मनोज कामेगावकर, प्रकाश काशीद, विजय झवेरी, अनुप रायकर, नागराज कंदकूर, सोमनाथ जकनाईक आदींची उपस्थिती होती.